प्रेम, लग्न करण्याचे वचन आणि त्यामधूनच निर्माण झालेले लैंगिक संबंध, तरी सुद्धा पुण्याच्या एका पी एस आयने एका चौतीस वर्षीय तरुणीवर केले अत्याचार. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. ही घटना आहे पिंपरी चिंचवड मधील चिखली गावातली. P S I Ajinkya Raysingh Jadhav या नावाचा पी एस आय जो पिंपरी चिंचवडमध्ये काम करतो, हा दोन हजार तेवीस मध्ये एका चौतीस वर्षीय तरुणीला भेटला आणि दोन हजार तेवीस पासूनच यांचे प्रेम संबंध सुरू झाले. आणि त्यावेळेस त्याने त्या तरुणीला हे वचन दिले होते की मी तुझ्याशी लग्न करेन, पण अजूनही ह्या गोष्टीवर जेव्हा तो लक्ष देत नव्हता त्यावेळेस ह्या तरुणीने त्याच्यामागे हट्ट लावला की माझ्याशी लग्न कर, आणि या हट्टाला वैतागून त्याने तिच्यावर मारहाण केली, तिला शिवीगाळ दिली आणि त्यानंतरही तुला काय करायचं आहे कर, कोणाला कंप्लेंट करायची आहे कर, माझं कोणी काहीच करू शकत नाही ही धमकी देखील दिली. आणि ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून एक चौतीस वर्षीय ही महिला जी आहे ही फुरसुंगी पोलीस ठाण्यात गेली आणि तिथं तिने ही कंप्लेंट नोंद केली. आता सध्या पिंपरी चिंचवड पोलीस आणि फुरसुंगी स्टेशन जे आहे हे दोन्हीही मिळून आता या सगळ्या परिस्थितीमध्ये कारवाई करत आहे किंवा या गोष्टीची दखल घेत आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पुढे काय होतंय ते आपण नक्कीच बघूया. पण सध्या आता नागरिकांमध्ये हा प्रश्न उपस्थित होत आहे की जे लोक आपले रक्षक आहेत तेच भक्षक बनतायत का? तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.